अनेक दिग्गज उमेदवारांनी या लोकसभा निवडणुकीत विजयाला गवसणी घातली. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी मतदारसंघातून विजयी झाले आहेत. काँग्रेसच्या अजय राय यांचा 1,72,513 मतांनी पराभव करत पंतप्रधानांनी वाराणसीमधून विजयाची हॅट्रिक केली. केंद्रीय मंत्री अमित शहा गांधीनगर मतदारसंघातून, राजनाथ सिंग लखनौ मतदारसंघातून तर अनुराग सिंग ठाकूर हमीरपूर मतदारसंघातून विजयी झाले. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान विदिशामधून 8,20,868 मतांनी विजयी झाले आहेत. देशात सर्वाधिक मताधिक्यानं जिंकणाऱ्या उमेदवारांमध्ये चौहान यांचा समावेश आहे. गुणामधून ज्योतिरादित्य सिंधिया यांनीही विजय प्राप्त केला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी वायनाडमधून 3,64,422 मतांनी विजयी झाले, तर काँग्रेस नेते शशी थरूर यांनी थिरुअनंतपुरममधून चौथ्यांदा विजय प्राप्त केला आहे. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांना मात्र अमेठी मतदारसंघातून पराभवाचा धक्का बसला. पश्चिम बंगालमधल्या बहरामपूर मतदारसंघातून तृणमूल काँग्रेसचे उमेदवार युसुफ पठाण यांनी काँग्रेसच्या अधीर रंजन चौधरी यांचा पराभव करत विजय मिळवला आहे.